पतीच्या समोरच पत्नीने मारली कृष्णा नदीत उडी. सांगली कोल्हापूर मार्गावरील अंकली पुलावरील घटना. सांगली कोल्हापूर मार्गावरील अंकली पुलावरून कृष्णा नदीत एका महिलेने पतीसमोरच उडी घेतल्याची धक्कादायक घटना आज शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4च्या सुमारास घडली. अनिता अरविंद हजारे असे उडी घेतलेल्या महिलेचे नाव आहे. अरविंद हजारे यांचे मूळ गाव अग्रणी धुळगाव, तालुका कवठेमहांकाळ हे असून ते सध्या नोकरीनिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव येथे राहत आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अनिता हजारे व अरविंद हजारे हे आपल्या मोटारसायकलवरून सांगलीहून कोल्हापूरकडे जात होते. उदगाव अंकली दरम्यान पुलावर आल्यावर अनिता हजारे यांना फोन आला. मोटारसायकल थांबवून मोबाईलवर बोलत पुलावरून निघाल्या. यावेळी त्यांचे पती अरविंद हजारे यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण अचानक अनिता हजारे यांनी पती अरविंद हजारे यांच्या समोरच नदीत उडी घेतली. त्यानंतर अरविंद हजारे यांनी लगेच मदतीसाठी स्थानिकांना हाक मारली. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने या घटनेत महिलेचा मृत्यू भीती व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाल्याने पुलावर वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी पोलीस व वजीर rescue force, SRF rescue force मार्फत नदीपात्रात शोध मोहीम सुरू करण्यात आली असून अद्याप महिलेचा ठावठिकाणा लागला नाही. अनिता हजारे यांच्या या निर्णयाने हजारे कुटुंबाला धक्का बसला आहे. मात्र अनिता हजारे यांनी अशी अचानक नदीत उडी घेण्याचे कारण अद्याप समजू शकले नाही.